नमस्कार मित्रांनो, चित्रपटसृष्टीतून अतिशय वाईट आणि धक्कादायक वृत्त समोर आलेलं असून मराठीतील ज्येष्ठ अभिनेते रवींद्र महाजनी यांच्यासारखाच आणखी एका दिग्गज कलाकाराचा शेवट हा अत्यंत दुर्दैवी आणि दुःखदपूर्ण झालेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. प्रसिद्ध बालकलाकार बेबी गुड्डू यांचे वडील प्रसिद्ध चित्रपट निर्माते m m baig यांचं निधन झालेलं आहे. वयाच्या 70व्या वर्षी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यांचा मृतदेह च्या राहत्या घरात आढळून आलेला आहे. घरातून दुर्गंधी येत असल्याने शेजाऱ्यांनी पोलिसांना ही बातमी कळवली. त्यावेळी दरवाजा तोडला असता हा प्रकार सर्वांच्या लक्षात आला. m m baig यांनी मनोरंजन विश्वातील उल्लेखनीय कारकीर्द होती. त्यांनी राकेश रोशन आणि जे ओम प्रकाश यांच्यासारख्या प्रमुख कलाकारांसोबत काम केलं. आदमी खिलौना है, जैसी करनी वैसी भरणी यासारख्या सुपरहिट चित्रपटांमध्ये त्यांनी महत्त्वाच्या भूमिका साकारल्या. अभिनेते अनिल कपूर यांच्या काळा बाजार, कृष्ण कन्हैया यासारख्या चित्रपटामध्ये त्यांनी काम केले. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते m m baig यांना भावपूर्ण श्रद्धांजली.